विधानसभेच्या निवडणुका 3 महिन्यांवर येऊन ठेपल्या असताना महायुतीतील तीनही पक्षात वादावादी होत असल्याचं समोर येत आहे. mahayuti टिकेल का हा प्रश्न त्यामुळे पडलाय. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत बसल्यानंतर उलट्या होतात असं वक्तव्य तानाजी सावंत यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यानंतर राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांना सत्तेतून बाहेर पडण्याचं आवाहन केलं आहे. बोलणं ऐकून घेण्यापेक्षा सत्तेतून बाहेर पडा असा सूर उमेश पाटील यांनी लावल्यानंतर पुन्हा एकदा खळबळ उडाली. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि माझं कधी जमलेलंच नाही हे वास्तव्य आहे, कारण ते विचार परिपूर्ण अंगात भिनलेले आहेत, त्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मागे राहून बसलो असलो तरी बाहेर जाऊन आम्हाला उलट्या होतात, सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी माणूस बोलू शकत नाही असं वक्तव्य तानाजी सावंत यांनी केलंय. त्यानंतर उमेश पाटील यांनीही यावर प्रत्युत्तर दिलं. ते म्हणाले, तानाजी सावंत हे बहुजन समाजाचे शिक्षण क्षेत्रात अतिशय उत्तुंग कामगिरी केलेले व्यक्तिमत्व आहे. शून्यातून विश्व निर्माण केलेला व्यक्ती म्हणून आम्हालाही त्यांचा अभिमान वाटायचा, पण त्यांची अशी ही वक्तव्य ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यांची लाज वाटते. ही काय बोलण्याची भाषा झाली? या पद्धतीने तानाजी सावंत किंवा आणखीन कुणी बोलणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ऐकून घेणार नाही. माझी त्यामुळे माझ्या वरिष्ठ पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमानी आहोत, आपण काही कुणाच्या घरचं खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने ओकारीची भाषा करणारा तानाजी सावंत यांना बाहेर काढा, नाहीतर आम्ही तरी बाहेर पडू असं उमेश पाटील म्हणाले. तानाजी सावंत कोणत्या अर्थाने बोलले ते आम्हाला विचारावंच लागेल. आपण तिघांनी पुढे एकत्र लढायचं आहे. त्यातून आरोग्यमंत्री यांना उलट्या येत असतील तर ते स्वतः आरोग्यमंत्री आहेत, त्यांनी त्यांचं औषध घ्यावं. आरोग्यमंत्र्यांनी असं चुकीचं वक्तव्य करू नये, हे चुकीचं आहे. त्यांना जमत नसेल तर त्यांनी गप्प बसावं. कुणाला उलटी येत असेल, ताप येत असेल त्यांनी असं वक्तव्य करू नये. याबाबत आम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करू असं म्हणत भरत गोगावले यांनी मंत्री तानाजी सावंत यांना घरचा आहेर दिलाय.